जर लवकर आलो तर मी स्वतःहून फोन करेन.
हा प्लीज, कारण त्यांनी तीन दिवस झाले गोळ्या नाही खाल्ल्यात. हा म्हणून सांगताय.
अच्छा, इनबिल्ट है क्या अपना? अच्छा, वो बोला क्या है वो?
हाँ ये माउंट आता है सर, पाव किलो. गिफ्ट किसके साथ आता है? ओवीकडून, ओवी बोलते, मयुरी, मयुरीकडून <laughs> मयुरीकडून मला बर्थडे गिफ्ट आलेलं आहे, हेल्दी बर्थडे गिफ्ट.
हा हा ओवीकडनं.
इसको भी बना तेरा फैन फैन फॉलोइंग.
चाहिए आपको?
नहीं नहीं बना इसको भी तेरा फैन फॉलोइंग.
नहीं नहीं यार, आहिस्ते आहिस्ते बन ही जाते हैं लोग.
नहीं क्यों? अच्छा बाहर से लोग.
कॉन्फिडन्स आहे.
हाँ, अरे.
गुड मॉर्निंग, हॅपी मंगळवार. हे बघताय, कालच रेनकोट घेतला आणि आज असं ऊन पडायचं. असं वाटतंय एक दिवसासाठीच घेतलाय. असं पाऊस पडेल है ना, पडेल ना? यायला एक दिवसासाठी नाही तर साडेतीनशे रुपये खर्च केले असं वाटतंय. असं झोपलेत सगळे, म्हणजे मम्मी पप्पा. मम्मी थोडी डाऊन आहे. Good morning. बघ कशी पळते. काय झालं
तीन महिन्यांनी बर्थडे आहे, लिस्ट मिळते ना मला?
कोणाला? बड्डे येतोय तर बड्डे काय येतात जातात रे,
मला प्रेझेंट. तुमच्या वेळेस कसं एक्सेप्शन असतं मग?
ते स्पेशल एक्सेप्शन येते, ते तर विसरूनच जायचं.
तुम्ही स्पेशल आहे तो you know where I stand.
वा, गुड मॉर्निंग.
Good morning.
आज लास्ट पेपर आहे ओवीचा, क्या बात आहे.
आणि आज नवरात्रीला पण जाणार आहे. हा पप्पा, आणि तुम्ही फटाफट बोलू शकता.
काय
चार छाते छाते मी बोलतो.
हम्म.
चार छाते छाते चार चार चक्कर खाय चार खा चार चार के आठ आठ के चार चक्कर खाय चार चार.
काय काय बोलताय तिचे काही कळतच नाहीये. परत बोला.
चार छाते छाते चार चार चक्कर खाय चार
ए हळू थांबा, ए थांबा, इकडे बघून बोला. हा काय
चार छाते छाते चार चार चक्कर खाय चार चार के आठ आठ के चार चक्कर खाय चार चार.
पळ.
मी हळूहळू बोलते.
नाही.
चार छाते छाते चार चारो चक्कर खाए चार चार के आठ आठ के चार चक्कर खाए चार चार. फटाफट बोला.
मी ट्राय करतो.
<laughs>
काय करतोय? थांबा ना. चार चक्के चक्के छाय, चार चक्के छाय.
नाही हट, नाही तसं नाही. चार छाते छाते चार चारो चक्कर खाए चार चार के आठ आठ के चार चक्कर खाए चारम चार.
शी कुठं काय काय शिकून येत आहे हे बुक मध्ये?
हो, झटपट बोलिये.
अरे देवा, टंग ट्विस्टर. आपल्या व्ह्युअर्सला विचारा, तुम्ही बोलून दाखवाल का आपल्याला?
तुम्ही बोलू शकता का? जर तुम्हाला जमलं तुम्ही कमेंटमध्ये येस टाका आणि जर नाही जमलं म्हणून.
<laughs> चला तर जिमला जायचं आज. आज आहे बायसेप आणि बॅक. आणि मी आता थोडा डिटूर घेतोय कारण मला ऊन पडलेलं दिसतंय, तर थोडं ऊन खात जातो. हा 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 मस्त खुला आसमा. हा बरं वाटतंय. कडकच ऊन पडलंय. आणि आज पेडे आहे, म्हणजे पगाराचा दिवस. आज आमची दिवाळी आणि परवा दसरा. सण असे सगळे पगाराच्या आजूबाजूला लागतात, मग बरं वाटतं खर्च करायला पण. चलो.
हो, झाला वर्कआउट. आता घरी जाऊन मला बाहेर जायचं परत चहा पावडर आणायला. खूप लोकांना माझे व्हिडिओज मोनोटोनच वाटत असतील, हाच व्ह्यू हेच ते. म्हणजे तुम्ही समजा जर रोज तुम्हाला व्हिडिओ सेम दिसतात म्हणजे मी डिसिप्लिनमध्ये आलो. हा स्केड्यूल तरी ॲटलिस्ट. बाकी पण मी दाखवायचा प्रयत्न करतो, क्रिएटिव्ह ठेवायचा प्रयत्न करतो, पण स्केड्यूल फॉलो करावा लागेलच ना. पप्पा युनिफॉर्म कधी चेंज करणार तुम्ही?
नाही बाबा.
टावेलच घालता तर दुसऱ्या रंगाचे पण घाला ना.
काय काय
टावेल टावेलच घालता मग दुसऱ्या रंगाचे पण टावेल घाला ना.
नाही नाही, मला नाही आवडत.
<laughs> मग त्याच्यावर चित्र रंगोटी काहीतरी असे भगवे आणा, प्लेन भगवे पक्षा.
भगवा भगवा ते टावेल भगवा बरं वाटतं मला, पातळ आणि आपलं.
चला आजचा नाश्ता ओट्स केळं
ते कपडे आणले दोन ना.
आणले. अरे वा, बरं आहे.
हां.
गाडी पुसायचे नवीन दोन कपडे आलेत. माझ्या दोन्ही गाड्यांना कपडे नव्हते. Mummy, how are you feeling now? Good, better, best, very good. काय आणायचंय बाहेरून?
बाहेरून गणेशच्या आणि
हम्म.
अं, भेंडी अर्धा किलो.
गणेश चहा. गणेश चहा मध्ये काय मिळेल आज? Guess, any guesses?
नको, ज्या ज्यावेळेस आपण अपेक्षा ठेवतो नाही हात हलवत येतात.
बोला तर, गेस तर करा तरी पण.
वाटी.
वाटी तुम्हाला वाटतं चमचा? मग मी काय वाटतं गणेश चहा ऑर्डर काय मिळेल आज? गेस. ती वाटी बोलली आज.
एक किलो आणणार आहे.
एक किलो तरी पाव किलो, पाव किलोवर पण मिळतात कधी कधी.
पाव किलो नाही मिळत.
मला वाटतं तांदूळ मिळेल. आता Ganesh ChaiPowder, या पप्पांच्या गोळ्या आणि ओ टूथपेस्ट थर्मोकाइंड एफ. थर्माकोल नाही रे, थर्मोकाइंड एफ, थर्माकोल. अंबे मात की जय. ए, मी आता नवापाड्यात आलोय आणि इथे एक जनरिक मेडिकल आहे. अरुण सावंत नाही आहे?
एक माल आलाय, एक माल बाकी आहे. असंही मी काकांना आज संध्याकाळी बोलवलं होतं.
हो काय? मग एक माल आलाय, कुठला आहे तो द्या.
हा ते नाही पण हे तर नसतंच आपल्याकडे.
अच्छा,
काका आपल्याकडनं हेच घेऊन जातात फक्त.
हम्म,
हे नसतं आपल्याकडे. हे रक्त पातळची गोळी आहे, ही बीपीची आहे.
ओके.
तर ही माझ्याकडे येणार आहे.
हो, संध्याकाळी येणार का?
हा, संध्याकाळी.
मग त्यांना संध्याकाळीच पाठवतो.
अं, जर लवकर आलं तर मी स्वतःहून फोन करेन.
हां प्लीज, कारण त्यांनी तीन दिवस झाले गोळ्या नाही खाल्ल्यात.
जर आता एक दीड पर्यंत. काय बोलता?
हा, म्हणून सांगताय.
हा, बरं, मी मी आलं की लगेच कळवतो.
चालेल चालेल, thank you. भेंडी इथेच आहे.
भेंडी कशी?
भेंडी आधा किलो तीस रुपया.
दे दो ना, आधा किलो दे दो. अच्छा है क्या? हाँ, दे दो दे दो. सगळं हिरवच ठेवलंय, सब हरा सब्जी रखा है, केला भी हरा, सब हरा ही है, दूसरा कलर नहीं दिख रहा है आपके पास. हम्म. कशा टाकू? बस गाठ मारून टाकू का?
हा, गाठ मारा गाठ, म्हणजे पडणार नाही.
हा, तेच म्हणून विचार.
Thank you.
अरे बस, काय काय डबल गाठ मारू चालेल ना? घ्या, चला. थर्मोकाइंड एफ आहे का? थर्मोकाइंड एफ टूथपेस्ट. हा हाय, ही टूथपेस्ट चांगली आहे, आम्ही प- सगळेच जण वापरतो. हा, मेरा यूट्यूब चॅनल है सर, थर्मोकाइंड एफ.
क्यों ऐसा लगा?
डेली व्लॉग्स बनवतो, डेली व्लॉग्स.
कौन सा है नाम क्या?
saglachinmarathi, saglachinmarathi.
हाँ,
बांधून घेऊया, पिशवी पडली तिच्या आईला. आता राहिलं Ganesh Chai Powder. मी डोलकर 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 खड्ड्यांचा राजा, या खड्ड्यामधून ऑफिसला करतो मी ये जा. बापरे, एवढे खड्डे. चला तर बघूया गणेश चाय पावडरवर काय मिळतं.
अच्छा, इनबिल्ट है कि अपना बन... अच्छा, वो वो लगा है वो.
हा, ये माउंट आता है सर. हा, असा बघा माउंट येतो, असा लावलाय ऍडिशनल घेऊन.
अच्छा, ऐसे. ओके, गुड यार.
हम्म वो सर, एक Ganesh Chai Powder पाव किलो. गिफ्ट किसके साथ आता है? दोनों पे आता है ना? पाव किलो पे नहीं आता है? अरे बाप रे, नहीं प- नहीं, पाव किलो चाहिए अपन को, इतना आधा किलो के तो लेके जाएगा. हाँ, चालू है ना सर. आधा किलो, आधा किलो लेके जाते हैं. ग्लास, ग्लास के लिए आधा किलो ले रहे. मग बोललो ना मी तुम्हाला, Ganesh Chai Powder कायम काहीतरी देतात, हमेशा कुछ ना कुछ देता है गणेश पावडर.
है वो है उसमें जो लेके लाओ तो जाना ही पड़ेगा अभी.
है ना, मस्त. नहीं, पर वही उनका स्ट्रैटेजी अच्छा है. कितना सर इसका?
बाटली द्या.
बस सर. मला वाटतं मी लहानपणापासून Ganesh Chai Powder, Ganesh Chai Powder पितोय बोलतोय, गणेशची चाय पितोय आणि तेव्हापासून गणेश अं, ची कंपनी आहे चाय पावडरची. आणि ही हा ब्रँड तुम्हाला आश्चर्य वाटेल, हा फक्त कल्याण डोंबिवली साईडलाच मिळतो, मुंबईत नाही मिळत. ऍटलिस्ट मला जेवढं माहिती आहे तेवढं. फेमस ब्रँड आहे कल्याण डोंबिवलीचा आणि ते लोक कायम गिफ्ट देतात, चमचे म्हणा, डबे म्हणा. मार्केटिंग स्ट्रॅटेजी भारी आहे त्यांची. सो आता एक ग्लास वाढला आमच्या घरात, तर ओवी पहिले मला पाहिजे हा ग्लास. अकरा वाजून दहा मिनिटं झाली, मला अजून आंघोळ करायची. ऍक्च्युली मम्मी सोबत एक फनी रील बनवायचा विचार होता, पण आता बघूया वेळ मिळतो का. हे बघितलं, Ganesh never disappoints. Actually पाव किलो बरोबर पण होतं, हे होतं काय बोलतात शेवया, आणि अर्धा किलोवर ग्लास.
अर्धा किलो ग्लास.
हा अर्धा किलोवर ग्लास. सो आता हा ग्लास, हा ग्लास, हा ग्लास, अरे हा ग्लास माझा. <laughs> हा घ्या घ्या, मला वाटलं तुम्ही घेणार, घ्या.
तुमचा की माझा?
चला मम्मी, वेळ आहे आपल्याला रील बनवायला. नाही नाही, अरे असाच अवतार पाहिजे माझा, असाच अवतार पाहिजे. माझी आंघोळ झालेली आणि मम्मी बरोबर एक फनी रील बनवली आहे, ती नक्की माझ्या इंस्टाग्राम चॅनलला आणि युट्यूब चॅनलला पण जाऊन बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आता मी तुम्हाला मागे सांगितलं आज आहे पेडे, सो आज सगळं सामान विमान ऑर्डर होत आहे. आणि आज या महिन्याची डीमार्टची लिस्टचं बिल किती झालंय तुम्हाला दाखवतो. या महिन्यात जास्त झालं कारण सगळं हेल्दी आयटम तिथूनच मागवले आहेत आम्ही. हे बघा, honey, DMart healthy choice roasted watermelon seeds, healthy chia seeds. थांबा एक मिनिट. ओके, सो फायनल बिल झालंय डीमार्टचं four thousand two seven zero. Last month झालेलं समथिंग थ्री सेवन असं काहीतरी. काय बात आहे ओवी, नवीन ग्लासमध्ये पाणी आणलं, thank you. चला झाली तयारी, thank you आणल्याबद्दल. घ्या तुम्हालाच घ्या ग्लास. माझी झाली तयारी. आयला ही मजा आहे, अशा गाड्या त्या छाव्या शोधायला लागतात, म्हणजे किती गाड्या अशा अजून पाहिजेत, मजा आहे. <laughs> असतो. जय शिवराय, बाय
खूप बोले.
बाय पप्पा. हो घेतलं. ओ फादर बाय. <laughs> काय काय पकडायला लागतं रे,
मा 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 मा.
किती दिवस करता बघतो हे. आता या एज मध्ये म्हणून ठीक आहे, मोठ्या झाल्यावर बघणार पण नाही. हट.
आ बघितलं कसे मारतात?
<laughs>
व्हिडिओ चालू आहे ना?
बरोबर कळत चुचुंद्रीला कधी व्हिडिओ चालू आहे. आता व्हिडिओ बंद असता तर उलटा परत मारलं असतं मला, है ना.
नाही.
हे जय श्रीराम. चला बसले, बॅग पकडा और जोर से बोलो मोरया मोरया जय सोए जय.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, मंदिर मामा की, खाण्यापिण्याची, अंबे माते की.
चला पडा पाय, हो इकडूनच पाय पडा. पडले?
चला
हा आज पूजा चालू आहे तिकडे.
हा, चला मल्हार का पडू दे.
कुठे? हा चला चला, जवळ बघ किती खेळणीवाले.
हा
बरं स्ट्रॅटेजी यांची,
हा
स्ट्रॅटेजी बरी आहे त्यांची. म्हटलं लहान मुलांना अट्रॅक्ट करायची.
म्हणजे घरी जाताना माझ्यासाठी घेतली का?
पण जा bag, bye, good day,
Bye, thank you.
good day.
आज लास्ट पेपर ना? एन्जॉय, बाय. हम्म, जा, बाय बाय. हा राजे मुजरा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. पुतळा लागल्यापासून डोंबिवलीला शानच वेगळी आली आहे. एस आय पीचा मेसेज आहे, पण तो मेसेज किती चांगला आहे बघा. You can't change the future in the future. Thought of the day. बाप रे, आज ट्रॅफिक बघ केवढा लांब पासून आहे, जामच लांब आहे. शिळफाटा लय लांब राहिला. बापरे, काहीतरीच पसार आहे आज. वीस मिनिटं ट्रॅफिक मध्येच होतो, नॉनसेन्स. आणि उगाच उगाच नो रिझन पकड चालला. काय झालंय सगळीकडे, सगळीकडे ट्रॅफिक आहे. आता हा मुंब्र्याला आहे, मुंब्र्याचा जो बायपास रस्ता आहे ते पण ट्रॅफिक आहे. अ बघ, याच्यामुळे ट्रॅफिक आहे. हा बघ, मध्येच बंद पडलाय रे बिचारा. आज पावसाचे लक्षणं जरा कमी, कारण माझे फेवरेट फ्लफी क्लाउड झालेत आज. आज ना आज कोणाची तरी नजरच लागली आहे. आईला सगळीकडेच ट्रॅफिक भेटतोय मला, सगळीकडेच, आणि ते पण ऑड टाइमला. ॲक्च्युली माझ्या फोनची बॅटरी डेड झाली, सो म्हणून तिथून डायरेक्ट आता इथला व्हिडिओ दिसतोय तुम्हाला. खूप गरम होत होतं. चला आता ऑफिसला पोचलोय. मीच एकटा आहे आज, पण नाही शो येणार. सो आता लॉग इन करतो आणि मग कामाला बसतो. हे आहे आजचं जेवण. फोडणी भात, मटकी, काचऱ्या डाळ आणि भाकऱ्या, आणि ह्याच्या खालीकडे चणे आहेत. जेवण झालं आणि आता हे बडीशेपच्या जागी आम्ही आता हे नवीन काय आहे,
मिक्स सीड्स आहेत, मल्टीग्रेन आहे, multi seeds आहेत, multi mix seeds.
मल्टीग्रेन सीड्स, ग्रेन नाही, ग्रेन नाही, sorry, multi seed, multi seeds, mix seeds, mix seeds खाणार आता बडीशेपच्या जागी. थोडं थोडं खायचं ते, <laughs> म्हणजे इफेक्ट कमी पडेल बॉडी काय असेल तरी. चंचल देख रहे हो, अगर देख रहे हो तो देखो इतना पुराना वाला अभी फोड़ रहे हम, एक्सपायरी था क्या इस पे? ओवीकडून, ओवी बोलते, मयुरी, मयुरीकडून <laughs> मयुरीकडून मला बर्थडे गिफ्ट आलेलं आहे, हेल्दी बर्थडे गिफ्ट पिंटोला.
हा हा ओवीकडनं ते दाखव काय
थांब दाखया.
तुला मी आज त्याच्यासाठी हे दिलं, आयडिया दिली तुझं ते थंबनेल साठी, ते गिफ्ट साठी तुला एक तुझा पोस्टर, एक माझा पोस्टर आणि याच्यामध्ये सप्रेम भेट, सप्रेम भेट.
हा काय? हा, अं, असा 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 एक फोटो काढला पाहिजे होता. असा असा एक फोटो काढायचा, आमचा एक फोटो काढ. इकडे इकडे इकडे, ते असं तसं पण येणार हे बघ.
नाही माझा हा फेस.
हिचं पण नखरे लई आहेत. So official gift from Mayuri. आणि मी कसं आहे, मी हेल्दीच गोष्टी एक्सेप्ट करतो म्हणून हा गिफ्ट आलाय मला. Thank you Mayuri.
खोटं, एक नंबरचं खोटं, अत्यंत खोटं, जबरदस्ती करण्यात आली माझ्यावरती.
हाय बघितलं, दाखवतो. हे आत्तासाठी आहे. आणि हे बघा अशा
जी क्रेज लावली कोणाने त्या कोणती सगळ्यांना.
इथे एक मिनिट हा, बघा माझ्या हातात आहे आता, अमरीशकडे चाललंय.
बोललाय तो अमरीश, अमरीश बोलला तो व्हिडिओ मध्ये.
हे घ्या तुम्ही तुम्ही ह्याची मराठी बघ.
कसं घेतलं तुम्ही?
हे काय
त्याला त्याला देताय ना का? Thank you Mayuri. I hope तुम्ही ऐश्वर्याला पण गिफ्ट दिलं असेल.
नाही दिलंय.
ते बघते
नाही
मार्केट पिणार आम्ही पूर्ण थोडी पिणार आहे.
ऐश्वर्या, ऐश्वर्या गिफ्ट नाही मिळालं तुम्हाला?
ऐश्वर्या, मी काय बोलू तुला, जाऊ दे. हा हा ते ते ते- ते बोलायचं मला.
ऑफिशियल प्राइस नाही ती, ऑफिशियल प्राइस नाही.
एक्सक्यूज मी, हे मी सातशे रुपयाचं गिफ्ट दिलं त्याला आणि ह्याच्या आधी तीनशे रुपयाचं दिलंय, तर एकूण हजार रुपये. लक्षात ठेवा, माझा बर्थडे येतोय सहा ऑक्टोबरला, रिटर्न गिफ्ट मिळालं पाहिजे मला.
इन्व्हेस्टमेंट केली आहे तिने, इन्व्हेस्टमेंट केली आहे तिने ऍक्च्युली. नाही पण माझं मत आहे, माझं मत आहे जसं मयुरीने मला हेल्दी गिफ्ट दिले तसं मीही मयुरीला हेल्दी गिफ्ट देणार.
ते मी ठरवेल मला काय पाहिजे ते. तू ठरवलं होतं पिंटोला तुला पाहिजे ते, काय नाही तुझं पिंटोला पिंटोला माझ्या बाबांचं नाव पिंटे आहे माहिती काय? घरी पिंटोला पिंटोला काय बोलताय तुम्ही?
काय काय
हे पण कॅप्चर झालं.
तुझा मित्र माझं नाव का घेतो का व्हिडिओ मध्ये?
हा ना.
पिंटोला पिंटोला
माझ्या बाबांचं नाव पिंटे आहे म्हणजे ह्याच्यामध्ये.
काय बोलतोय? कधीच आता पिंटोला पिंटोला घेत बाबांच्या व्हिडिओ मध्ये. काय तुझा मित्र पिंटोला पिंटोला करतोय, मला काय चिडवतोय?
हा पिंटे पिंटे पिंटे.
ऐश्वर्या, तुम्हाला पण लवकरच गिफ्ट येणार आहे तुमच्या बहिणीकडून. Okay,
This is this is pampered फक्त. Another one.
Hmm.
Very pampered.
call me पक्का, whatever, just give me gift.
That that big big भैंस, but very pampered at home, everywhere. Pam here also pampered.
That is his talent.
Yeah, very. अरे big talent, most talented guy. इसको भी बना तेरा फैन फैन फॉलोइंग.
चाहिए आपको?
नहीं नहीं बना इसको भी तेरा फैन फॉलोइंग.
नहीं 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 यार, आहिस्ते आहिस्ते बन ही जाते हैं लोग.
नहीं क्यों? अच्छा भाषा.
कॉन्फिडेंस है.
हाँ अरे
क्या परफेक्ट ये हुआ ना.
तू ही है वे,
नहीं ना.
ये भी टैलेंट है तेरा.
Thank you.
चल चल गए.
अभी भेजता हूँ लिंक.
हाँ हाँ भेज रहे भाई प्लीज.
हम लोग टिप्स लेके आते हैं, हम भी फिर बाद में लिंक भेजेंगे.
हाँ ठीक है.
थोड़ा बे नहीं, एक टिप है बेशरम बन जाने का, वो तो नहीं जमता किसी को इधर.
ऑलराइट.
खास पार्टी चालली आमच्याकडे. क्या बात है, परफेक्ट फोर. कसा वाजतंय बघितलं का? थरथर थरथर थर.
Thank you.
मुलगी बघायला सारखं वाटतंय मला.
है ना?
Thank you.
मीठा है खाना. आज पहली तारीख है, क्या बात है. फर्स्ट डे पेडेची ट्रीट्स.
चटणी माझी आहे का?
हा इव्हनिंग स्नॅक्स माझा sweet potato, sweet potato with sweet people enjoying their paid P pay day.
Oh my God, sweet on.
भरपूर काम झालं. आता इव्हनिंग स्नॅक्स हा माझा काय आहे, मटकी आणि बीटरूट. त्याच्यानंतर अजून थोडीशी भूक लागते, मग एक ग्लास दूध पिन ऑफिसमधलं आणि मग लॉग आउट करून घरी. आज एवढं खुश आहे की मयुरीने एवढं गिफ्ट दिलं. असं वाटतं मग अशी गिफ्ट, असे मित्र असले की असं वाटतं मग दर महिना बड्डे पाहिजे.
हो हो हो,
<laughs> त्यांची पॅकिंग चालू झाली. <laughs>
let's go.
Let's go. चला मी आता निघालोय. ते लोक पण गेले. ते लोक कारने जातात, कोणाला नाही आहे मयुरी, कारण एकत्र ठाण्याला जातात. तर मी पण निघतो. पाऊस आहे की नाही माहीत नाही, पण रेनकोट घालूनच जातो. चला फायनली घरी पोचलो. भरपूर पाऊस होता आणि आता मी घरी पोचून आत्ता वाजलेत ॲक्च्युली साडे अकरा, पावणे बारा झालेत. एवढा ट्रॅफिक भेटला पावसामुळे. आणि आता मी दिवसाचं एंड गरमागरम हळद दूध पिऊन करतोय आणि मग व्हिडिओ एडिटिंगला बसायचंय आणि मग झोपणार. सो I hope तुम्ही ही मेहनत नोटीस करताय आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.